नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गटक व गड्डा पद भरतीबाबत, आरोग्य पद भरतीबाबत महत्त्वाची अपडेट आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी मित्रांनो एक आणखी ट्विट केले आहे. बघा काय सांगितलेलं आहे, दुसरी रिस्पॉन्स शीट जाहीर केल्या विभागांच्या मित्रांनो गुणवत्ता यादी, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करावे, आचारसंहितेपूर्वी सर्वांना नियुक्ती द्याव्यात अशी मित्रांनो मागणी केलेली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, ज्या ज्या विभागाचे मग मित्रांनो तुमचे आरोग्य विभाग असेल, GDP असेल किंवा इतर जे काही विभाग असतील, ज्या ज्या विभागांची मित्रांनो दुसरी रिस्पॉन्स शीट आली आहे, दुसरी रिस्पॉन्स शीट कोणकोणत्या विभागाची आली आहे, त्या ज्या ज्या विभागांची दुसरी रिस्पॉन्स शीट आली आहे अशा सर्व विभागांची मित्रांनो गुणवत्ता यादी, निवड यादी आणि मित्रांनो प्रतीक्षा यादी जाहीर करावी, आचारसंहितेपूर्वी मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना नियुक्ती द्यावी ही मागणी करण्यात आली आहे. आणि मित्रांनो सर्वांना या ठिकाणी मेन्शन केलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता अजित पवार साहेबांना मेन्शन केलं आहे, नंतर मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेबांना मेन्शन केलं आहे, भरपूर या ठिकाणी मित्रांनो जे मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब त्यांनाही मेन्शन केलं आहे, सर्वांना मेन्शन केलं आहे, जेणेकरून मित्रांनो ते लवकरात लवकर याकडे लक्ष देतील. आता मित्रांनो हे ट्विट तर या ठिकाणी चालूच आहे. प्लसमध्ये मित्रांनो बघा पेपरमध्ये सुद्धा ठिकाणी बातम्या ठिकाणी छापून येत आहेत आणि बातमीमध्ये सांगितलेलं हेतू असा आहे की आरोग्याची ती जाचक अट रद्द करा, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे. आता बघा बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे, एकीकडे आरोग्य विभाग मित्रांनो ऑक्सिजनवर असताना सुद्धा निकाल लावण्यास एवढी दिरंगाई का? आर्थिक परिस्थिती जेमतेम असतानाही कर्जबाजारी होऊनही परीक्षेचे अमास फीस भरण्याची ऐपत नसतानाही अनेक विद्यार्थी कसे बसे फी भरत आहेत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आयुक्त, मुख्य सचिव यांना अनेक विद्यार्थ्यांनी पत्र पाठवूनही त्या पत्राचा विचार केला जात नसल्याची खंत युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी व्यक्त केली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर त्यांची मागणी अशी आहे की एकीकडे आरोग्य मित्रांनो ऑक्सिजनवर आहे, आरोग्याकडे ठिकाणी मनुष्यबळ उपलब्ध नाही आणि एकीकडे मित्रांनो निकाल लावण्यास दिरंगाई का होत आहे, विद्यार्थ्यांना जॉईनिंग देण्यास का दिरंगाई होत आहे असा प्रश्न ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि मित्रांनो हे साहजिकच आहे. बघा एकीकडे काय सांगितलं जात आहे की आरोग्य विभागात ठिकाणी मनुष्यबळ उपलब्ध नाही म्हणून रुग्णांना व्यवस्थित सेवा प्रोव्हाइड केली जात नाही आहे. प्लसमध्ये हेही सांगितलं जाते की आरोग्य विभाग ऑक्सिजनवर आहे. आता मित्रांनो आरोग्य विभाग ऑक्सिजनवर काय आहे, कारण मनुष्यबळ नाही आहे, पुरेसे मनुष्यबळ नाही आहे म्हणून रुग्णांना व्यवस्थित सेवा या ठिकाणी प्रोव्हाइड केली जात नाही आहे. मग मित्रांनो यावर उपाय म्हणून काय, तर आरोग्य विभागाची भरती करायची असं ठरवलं. आता विद्यार्थ्यांनो गटक व गड्ड्याची भरती करायचं ठरवलं तर मित्रांनो आता सर्व प्रोसेस झाली आहे, फक्त मित्रांनो निवड यादी प्रतीक्षा या ठिकाणी जाहीर होत नाही आहे, विद्यार्थ्यांना नियुक्ती दिली जात नाही आहे. मग हे एवढा उशीर का होत आहे, त्यामागचं कारण काय? एकीकडे आरोग्य विभागाला मनुष्यबळ गरजेचं आहे, मनुष्यबळ पाहिजे ह्यासाठी भरती केली आणि भरती स्वतःच थांबवले, म्हणजेच काय, तर मग मित्रांनो विद्यार्थ्यांची मागणी अशी की विद्यार्थ्यांना जॉईनिंग का मिळत नाही आहे, निवड यादी प्रतीक्षा यादी का जाहीर होत नाही आहे, ही मागणी मित्रांनो या ठिकाणी केलेली आहे. तर लवकरात लवकर निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करावी, जेणेकरून आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल, ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुमचं काय मत आहे विद्यार्थ्यांनो, लवकरात लवकर निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झाली पाहिजे की नाही, तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, जर आरोग्य विभागाने मित्रांनो किंवा मंत्री साहेबांनी जर याकडे लक्ष दिलं नाही तर आपल्याला काय करावं लागणार आहे, आता आचारसंहिता लागणार आहे. कधी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. आता मार्चच्या एंडिंगला मध्ये मध्ये मित्रांनो जवळजवळ 15 तारखेपासून किंवा 1 तारखेपासून तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे.
जर आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला जॉईनिंग पाहिजे असेल किंवा तुमचं जर की निकाल लावायचा असेल तर मग मित्रांनो तुमच्याकडे एक पर्याय कोणता आहे मित्रांनो, तर तुम्हाला ट्विटर मोहीम राबवावी लागणार आहे, निवेदन द्यावे लागणार आहे, मंत्री महोदयांना कॉल मोहीम सुरू करावी लागणार आहे, प्लसमध्ये मित्रांनो त्यांची भेट घ्यावी लागणार आहे, प्रत्यक्षामध्ये त्यांची भेट घेऊन सर्व प्रकरण त्यांच्या लक्षामध्ये आणून द्यायचे, तेव्हाच मित्रांनो तुमचा निकाल लागणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, यासाठी काय करावं लागणार आहे, तर मित्रांनो आपल्या सर्वांना एकजूट होण्या ठिकाणी पुढाकार घ्यावा लागणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणता की सर आम्ही या ठिकाणी करू, सर आम्ही या ठिकाणी सपोर्ट करू, पण विद्यार्थी मित्रांनो बघा तुम्ही या ठिकाणी सपोर्ट करत नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी ठरवले की तुमचा निकाल लावण्यासाठी आरोग्याचा निकाल असेल किंवा झेडपीचा असेल, झेडपीच्या विद्यार्थ्यांना मी ते सांगितलं, आरोग्याच्या विद्यार्थ्यांना ते सांगणार आहे. आता बघा मित्रांनो, तुमचा निकाल लावायचा असेल किंवा तुम्हाला जॉईनिंग जर हवं असेल आचारसंहितेच्या अगोदर, तर स्वतः मित्रांनो मी पुढाकार घेणार आहे. सर्व जे काही मित्रांनो आपल्याला जे शक्य होईल ते सर्व मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आता सर्व प्रयत्न म्हणजे मित्रांनो कसे, तर मित्रांनो आपण या ठिकाणी ट्विटर मोहीमसुद्धा राबवणार आहोत, नंतर मित्रांनो कॉल मोहीमसुद्धा राबवणार आहोत, प्लसमध्ये मित्रांनो आपण निवेदनसुद्धा देणार आहोत, प्रत्यक्षामध्ये मित्रांनो आरोग्यमंत्र्यांच्या ठिकाणी भेट घेणार आहोत, जे काही मित्रांनो हेल्पलाईन नंबर असेल त्यावरती आपण या ठिकाणी कॉल करणार आहोत, ट्विटरवरती मित्रांनो आपण ट्विट करणार आहोत, जे काही मंत्री साहेब असतील जसे मग मुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, नंतर मित्रांनो उपमुख्यमंत्री असतील, यांच्या लक्षामध्ये मित्रांनो आपण ह्या सर्व गोष्टी आणून देणार आहोत. यासाठी मित्रांनो आपलं सर्व या ठिकाणी नियोजन झालेलं आहे, नियोजन या ठिकाणी व्यवस्थितपणे झालेलं आहे. फक्त ह्यासाठी मित्रांनो एक गरज आहे, ती म्हणजे की तुमचा सपोर्ट. जर विद्यार्थ्यांनो मी फक्त एक किंवा मित्रांनो आपल्या या ठिकाणी काही टीमचे मेंबर जर या ठिकाणी बोलले की आरोग्याचा निकाल लावा, विद्यार्थी खूप या ठिकाणी त्रस्त आहेत, विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आहे, तर ते लक्ष देणार नाही. पण जर भरपूर विद्यार्थ्यांनी सपोर्ट केला किंवा सर्व विद्यार्थ्यांनी जर या ठिकाणी प्रयत्न केला तर मग मित्रांनो ते लक्षात घेतील आणि त्यांच्यावर मित्रांनो दबाव येईल आणि ते खरोखर मित्रांनो आरोग्याची भरती पूर्ण करतील. मग यासाठी काय गरजेचं आहे मित्रांनो, तुमचा सपोर्ट. आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर मग मित्रांनो तुमचा निकालही लवकर लागेल. विद्यार्थ्यांनो ह्यामध्ये मला या ठिकाणी काही फायदा नाही, मी फक्त तुमच्यासाठी या ठिकाणी लढणार आहे, तुमचा निकाल लावण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सपोर्ट करायचं आहे. आता सपोर्ट मित्रांनो कसा करायचा आहे, तर सर्वप्रथम तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमचा सपोर्ट आहे की नाही. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर माझा ठिकाणी पूर्ण सपोर्ट आहे, मी या ठिकाणी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आता विद्यार्थ्यांनो मी तुमच्यासाठी ट्विटर मोहीमसुद्धा सुरू करणार आहे, नंतर मित्रांनो कॉल मोहीमसुद्धा ठिकाणी सुरू करणार आहे, त्यांना निवेदनसुद्धा देणार आहे, प्रत्यक्षामध्ये त्यांची भेटसुद्धा घेणार आहे आणि विद्यार्थ्यांनो सर्व प्रकरण त्यांच्या लक्षामध्ये आणून देणार आहे. तेव्हाच तुमच्या ठिकाणी निकाल लागू शकतो किंवा तेव्हाच तुमची भरती ठिकाणी पूर्ण होऊ शकते. मग त्यासाठी तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. तर आत्ताच कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमचा सपोर्ट आहे की नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी लिहून पाठवा की सर माझा पूर्ण सपोर्ट आहे, सर मी पूर्ण ठिकाणी सपोर्ट करणार आहे, सर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही तुमचं जे मत असेल ते तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. पण प्रत्येक विद्यार्थ्यांनी लिहून पाठवा, जेणेकरून मलाही कळणार की किती विद्यार्थ्यांचा सपोर्ट आहे, किती विद्यार्थी ठिकाणी खरोखर सिरियस आहेत आरोग्य पदभरतीबाबत, किती विद्यार्थी खरोखर वाटतंय की त्यांना की नियुक्ती मिळाली पाहिजे, आचारसंहितेच्या अगोदर ही भरती प्रक्रिया कंप्लीट झाली पाहिजे, असं किती विद्यार्थ्यांना वाटतं आहे. म्हणून सर्वांनी अगोदर कमेंट सेक्शनमध्ये त्यांचं नाव लिहून पाठवायचे आहे आणि लिहून पाठवायचे की सर माझा सपोर्ट आहे, सर माझा पूर्णपणे तुम्हाला सपोर्ट आहे, मी तुमच्यासाठी मित्रांनो पूर्ण प्रयत्न करणार आहे निकाल लावण्यासाठी आणि खरोखर मित्रांनो तुमचा निकालसुद्धा लावणार आहे आणि विद्यार्थ्यांना तुम्हाला जॉईनिंगसुद्धा ठिकाणी मिळणार आहे.
फक्त तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. आता पुढचं जे नियोजन असेल, ट्विटर मोहीम, आरोग्यानंतर मित्रांनो कॉल मोहीम, निवेदन देणं, त्यांची भेट घेणं, याची पूर्ण जी मित्रांनो पुढची प्लॅनिंग आहे हे मी तुम्हाला वेळोवेळी सर्व माहिती प्रोव्हाइड करणार आहे व्हिडिओच्या मार्फत. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तरी मित्रांनो अजून आपण 2-3 दिवस या ठिकाणी वाट बघणार आहोत आणि त्यानंतर मित्रांनो आपल्या मोहिमेला ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा की तुमचा सपोर्ट आहे की नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.